विचारांचे खरे वारसदार, शोषित, वंचित, पीडित, उपेक्षितांचे रक्षक, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री, शिवसेना मुख्य नेते माननीय श्री नामदार एकनाथजी शिंदे साहेब यांचा. अरे आवाज कुणाचा? अरे कोण आला रे, कोण आला?
या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री, शिवसेनेचे मुख्य नेते सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब यांचं या ठिकाणी वसई तालुक्याच्या वतीने पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात येत आहे.
निलेश भाई, निलेश भाई, निलेश भाई, निलेश भाई.
सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे की आपापल्या खुर्च्यांवरती बसून घ्यायचं आहे, कोणी उभं राहू नका. आणि पोलिसांना विनंती आहे की जे कार्यकर्ते बाहेर आहेत त्यांना हॉलमध्ये येऊ द्या. पोलिसांना विनंती आहे, जे खाली कार्यकर्ते उभे आहेत त्यांनाही वरती येऊ द्या, साहेबांचा आदेश आहे तसा.
महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून.